नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
खासदार धनंजय महाडिक आणि भाजपाच्या वतीने पूरग्रस्त भागाला जीवनावश्यक वस्तू भेट देण्यात येणार असून त्याचे किट तयार करण्याचे काम हेरले इथं सुरू होतं. त्याची पाहणी आज खासदार महाडिक यांनी केली. याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूर जिल्ह्यासह मराठवाड्यात अतिवृष्टी झाली असून नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. खासदार धनंजय महाडिक आणि कोल्हापूर भाजपाच्या वतीने पूरग्रस्त भागाला जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये तांदूळ, गहू पीठ, साखर, चहा पावडर, तेल, मीठ, चटणी, कांदा, बटाटा, तूर डाळ, मसूर डाळ, टूथपेस्ट, ब्रश, चहा पावडर, ब्लँकेट, चादर, टॉवेल, अंगाचा साबण, कपड्यांचा साबण यांचा समावेश आहे. हे किट तयार करण्याचे काम हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या श्री बिस्किट इथे सुरू आहे. त्याची पाहणी करण्यासाठी आज खासदार धनंजय महाडिक यांनी भेट दिली. यावेळी भाजपा हेरले शाखा, माले ग्रामपंचायत, श्री बिस्किट यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. इंद्रजित जाधव, सचिन तेरदाळे, मकरंद बोराडे, राहुल कुंभार, पद्मश्री तेरदाळे, बिपिन अलमान, प्रशांत माळी, अविनाश पाटील, श्रीकांत पाटील, विजय भोसले, स्वप्नील चौगुले, सुनील खारेपाटणे, संजय शिंदे, किरण कांबळे, कपिल भोसले, ॲडव्होकेट विजय चौगुले, नंदकुमार भोपळे, प्रमोद महाडिक, विनोद कुरणे, विशाल परमाज, उदय भोसले, सौरभ भोसले, संदीप मुंडे, अभिषेक मोहिते, डॉक्टर सतीश तेरदाळे यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.